नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
विविध मागण्यांसाठी संपात उतरलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सोमवारी ओरोस रवळनाथ मंदिर येथे एकत्र येत मागण्या मान्य झाल्याशिवाय संपातून माघार घेणार नसल्याचा इशारा दिलाय. दरम्यान सेवा समाप्त केलेल्या कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत घेतले जात नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवणार असल्याचा इशारा देत सेवा समाप्तीच्या व कारणे दाखवा नोटिसांची होळी करण्यात आली. sindhudurgaत पुन्हा एकदा हवामान बदलले. मळभी वातावरणामुळे थंडी पळाली, तर सोमवारी दिवसभर ढगाळ वातावरण होते. kankavli कुडाळसह जिल्ह्याच्या अनेक भागात सायंकाळच्या सत्रात अवकाळी पावसाच्या काही हलक्या सरी पडल्या, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. थंडीच्या मोसमात अवकाळी पावसामुळे आंबा काजू मोहरावर परिणाम होणार आहे. dodamarg ग्रामीण रुग्णालय येथे स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरची कायमस्वरूपी पूर्णवेळ स्वतंत्र डॉक्टरची नियुक्ती करावी, पुरेसा औषध साठा आणि सर्वसामान्य नागरिकांना उत्तम नागरी आरोग्य सुविधा मिळाव्या या मागणीसाठी सोमवारी Republican Party of India Athawale गट पक्षाच्या dodamarg तालुका शाखेच्या वतीने तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण छेडण्यात आले. मुंबई गोवा महामार्गावर बेळणे बसस्टॉप नजीक गोवा ते गणपतीपुळे जाणाऱ्या कारला ST बसने पाठीमागून धडक दिली. या अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र कारच्या मागील बाजूचे नुकसान झाले. या प्रकरणी शुभम पांडुरंग मायंकार वय 24 यांच्या फिर्यादीवरून बसचालक संजय अंबादास मचई याच्यावर kankavli पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आचरा येथे दोन अज्ञातांनी वृद्ध एकटा असल्याचा फायदा उठवत घरफोडी केली होती. याबाबत निळ्या स्कूटरवरून फिरणाऱ्या इसमाचे स्केच आचरा पोलिसांनी प्रसिद्ध केले. सदरचा इसम ब्ल्यू मोपेडसहित कोठे आढळल्यास आचरा पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube channel subscribe करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.